आम्ही कुठं आलेलो आहे आणि हे गाडी कोणच लोटायलो सांगतो तुम्हाला. तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा Sajju_vloger. आज आलतो फिरत फिरत शहागडला, कारण की तुम्हाला एक नवीन कंटेंट दाखवायचा होता. आणि आता हे वातावरण कुठलचं आहे सांगतो तुम्हाला. हे नाही का शहागड मध्ये राक्षा भवन नाही का. आणि आता ही जे नदी दिसते ना तुम्हाला, ही पैठणची नदी आहे नाही का. आणि आता आपल्या पैठणमध्ये कसं दावा करतात इथं पण तसंच करते म्हणतात नाही का. तुम्हाला जर तेवढं माहित असेल तर एक कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि आता राक्षस भवनला नाही का एक नवीन बांधकाम चालू आहे, कारण की पावसाळ्यात त्याला काम करता येत नाही म्हणून आता उन्हाळ्यातच काम करायले. आणि आता हे जाज म्हणते का होडी म्हणते काय मला माहित नाही एवढं, याच्यात कधी बसेल नाही आणि आतापर्यंत बसलो पण. आता इथं सगळंच जाऊ द्या, पण या नदीमध्ये नाही का साईबाबाची मूर्ती आणि महादेवाची पण मूर्ती आपल्या नाही का. या नदीत जास्तीत जास्त नंदी बैल आणि महादेवाची पिंड दिसाल आणि त्याच्यासोबत आपले गणपती बाप्पा पण नाही. तर तुम्ही मला मागचं पुढचं काहीच सांगू नका, फक्त एवढं सांगा की तुम्ही मूर्ती घेतात पण असं पाण्यात कोण फेकून देतात? पाणी राहतं तोपर्यंत ते चांगले राहतात, पण पाणी संपल्यानंतर त्याची इज्जत जाते ना. आता मला जायचं होतं दर्शन करायला, पण मी चप्पल घालून आलतो नाही का इथून खाली व्हिडिओ काढता काढता. पण आता चला म्हणलं आता दर्शनच करून या दोन तुम्हाला सगळं दाखवतो. पण तुम्ही दाखवायच्या आत नाही का फॉलो करून घ्या आपल्याला, कारण की आता नाही का दुसरा पार्ट तुमच्या समोर लवकरच आला पाहिजे. भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. जय श्रीराम.